आज आज आठ ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय साहेब भंडारा यांना आज आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यांच्या काय मागण्या होत्या त्याबद्दल आपण आदिवासी समाजाच्या महिला प्रमुख आहेत तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
कुमारी प्रभा चमरुजी पेन्ना, गोंडवाना कृती संघर्ष समिती महिला प्रतिनिधी. आमची मागणी हीच आहे की सहा ऑक्टोबरला जी घटना घडली सुप्रीम कोर्टामध्ये, जज साहेबांना ते मनुवादी तिवारी वकिलांनी जो जुत्ता भिरकवण्याचा प्रयत्न केला, त्या तिवारीला कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. तसेच जे सोनम वांगचुक आहेत ते एक आदिवासी लोकप्रिय नेते आहेत आणि त्यांच्या निसर्गावर खूप प्रेम आहे आणि त्यांचा प्रयत्न असाच आहे की निसर्ग वाचेल तर ही पृथ्वी वाचेल, त्यांचा प्रयत्न आहे. त्यांना पुरस्कार सुद्धा प्राप्त झाले आहेत, परंतु या बीजेपी सरकारनं त्यांच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्यांना आत टाकलेला आहे. आमची हीच मागणी आहे की सोनम वांगचुक यांना त्यांची मुक्तता करावी आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यांना खोट्या गुन्ह्यात अडकवले आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करावी, अन्यथा आदिवासी समाजामार्फत गोंडवाना कृती संघर्ष संयुक्त संघर्ष समितीमार्फत जन आक्रोश मोर्चा काढू शासनाच्या विरोधात, एवढीच आमची मागणी आहे.